नमस्कार मंडळी, आज आपण एक पावसाळी रानभाजी बघणार आहोत, ती म्हणजे pathari chi bhaji. तर ही तण म्हणून गावाकडे ओळखली जाते आणि शेतामध्ये ही भाजी आवर्जून आपल्याला बघायला मिळते. परंतु सहसा ही भाजी सर्वांना माहीत नाही का ही भाजी आहे आणि ही खाल्ली जाते. ही तण म्हणून उपटल्या जाते आणि फेकून दिले जाते, परंतु ही खूप औषधी गुणांना भरपूर अशी ही भाजी आहे. आणि ही संपूर्ण वनस्पती म्हणजे या वनस्पतीचं पंचांग औषधामध्ये वापरलं जाते आणि बऱ्याच आजारावरती ही वनस्पती उपयोगी आहे, जसं की किडनी, मूत्रसंबंधित सर्व व्याधी, पुरुषत्व. जे माणसं अशक्त आहे तर त्यांनी ही भाजी अवश्य खावी किंवा या पानाचा रस काढून सकाळी अंशापोटी घ्यावा. या भाजीच्या नियमित सेवनाने मूळव्याध, रक्तस्राव, अतिसार, आमांश आणि अग्निमांद्य यासारख्या विकारावर सुद्धा आराम मिळतो. तसेच बाळंतिणीसाठी दूध वाढवण्यासाठी आणि त्वचा रोगावर ही भाजी खूपच उपयुक्त आहे. अशी बहुगुणी वनस्पती pathari, तिची आज आपण रेसिपी बनवणार आहोत. तर मुगाची डाळ टाकून ही भाजी आज आपण बनवणार आहोत. भाजी स्वच्छ धुवून काढलेली आहे, नितळून घेतलेली आहे आणि त्यानंतर आता आपण बारीक चिरून घेणार आहोत. भाजी बनवायला आपल्याला मुगाची डाळ भिजवून घ्यायची आहे, हिरवी मिरची घ्यायची आहे आणि लसूण घ्यायचं आहे. तर मिरची लसूण बारीक कापून घ्यायचं आहे आणि मुगाची डाळ 3-4 तास आधी भिजवून घ्यायची आहे. पोटाच्या तक्रारीत म्हणजेच आपलं पचन सुधारते. मेन आपल्या शरीराचा आजार पोटापासून तयार होतो. आपलं पोट व्यवस्थित नसेल, जर आपली पाचनशक्ती मजबूत नसेल तर आपलं शरीरही हळूहळू कमजोर होत जाते. तर या भाजीच्या सेवनाने आपली पाचनशक्ती सुधारते. ज्यांना अपचन आहे, अजीर्ण आहे त्यांनी ही भाजी पावसाळ्यामध्ये जर आपल्याला हमखास मिळाली तर अवश्य आणावी आणि हप्त्यातून एखाद्या वेळेस तरी या भाजीची रेसिपी बनवून खावी. तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने ही भाजी बनवू शकता, जसं की फक्त सुकी भाजीही बनवून खाऊ शकता किंवा याच्यात मुगाची डाळ टाकून बनवू शकता, चण्याची डाळ टाकून बनवू शकता. तर भाजीसाठी काय काय साहित्य पाहिजे तर ते मी आपल्याला दाखवणार आहे. मिरची, लसूण, जिरे, मुगाची डाळ, हळद आणि फोडणीला तेल, तसेच चवीनुसार मीठ. बस एवढं साहित्य घेऊन आपण आज ही भाजी मस्त बनवणार आहोत. तर मी आपल्याला आधीच सांगितलेलं आहे की भाजी चवीला थोडीशी कडवट असते, म्हणून तुम्ही वाफवून घेऊन त्याचं पाणी फेकून देऊ शकता आणि तशी ही भाजी बनवू शकता. आणि जर तुम्हाला कडवट भाजी चालत असेल, जर तुम्ही खात असाल तर भाजी वाफवून घ्यायची काहीही गरज नाही. तर आता गॅस पेटवून कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 1 ते 1.25 पळी तेल टाकलेलं आहे. तेल मस्त गरम झालं आहे. त्यानंतर आता जिरं टाकलेलं आहे, जिरं मस्त तडतडायला लागलेलं आहे. त्यानंतर लसूण आणि मिरची टाकायची.
लसूण मिरची थोडीशी जास्तच घ्यायची, म्हणजे अशा प्रकारच्या ज्या पालेभाज्या असतात, ज्या रानटी असतात, त्याच्यामध्ये लसूण, जिरं आणि मिरची थोडीशी जास्त घ्यायची, म्हणजे भाजी मस्त चवदार होते, टेस्टी होते. आता आपण मुगाची डाळ टाकलेली आहे, तीसुद्धा आपण एखादा मिनिट किंवा 2 मिनिट परतून घेणार आहे. यामध्येच हळद आणि चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ कधीही अंदाजाने टाकायचं, म्हणजेच बेताने टाकायचं. जर तुम्ही आधी फोडणीमध्ये मीठ टाकत असाल तर, आणि जर भाजी थोडीशी वाफवून घेतल्यानंतर मीठ टाकत असाल तर तुम्हाला अंदाज येतोच की भाजी किती झालेली आहे आणि त्यात आता किती मीठ टाकायचं आहे. तर मीठ फोडणीत टाकायचं किंवा नंतरही टाकायचं, कधीही टाकलं तरी हरकत नाही. आता आपण भाजी टाकलेली आहे आणि नीट परतून घेणार आहे. भाजी गुणाने शीतल असल्यामुळे जी काही आपल्या शरीरामध्ये उष्णता असते, उन्हाळा संपून गेलेला असतो आणि पावसाळा चालू होतो, तर आपल्या शरीरामध्ये जी हीट असते तर या भाजीच्या सेवनाने आपल्या शरीरातील उष्णताही कमी होते. पोटाच्या समस्या दूर झाल्या म्हणजे आपली रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढायला सुरुवात होते, म्हणजे या भाजीच्या सेवनाने रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढते. तसेच जर मुतखडा झालेला असेल तर या भाजीच्या सेवनाने मुतखडाही हळूहळू बाहेर काढण्यासाठी या भाजीच्या सेवनाने त्याचा फायदा होतो, असं बरेच जाणकारांचं मत आहे. शेवटी प्रत्येकाचे सल्ले वेगवेगळे असतात, परंतु एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही पावसाळी रानभाजी आहे, नैसर्गिकरित्या उगवलेली आहे, म्हणून ती शरीरासाठी आपल्या अतिशय फायदेशीर आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे. तर बघा, लगभग भाजी तयार झालेली आहे. आवश्यकतेनुसार तुम्ही यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि भाजी मस्त वाफेवर शिजवायची आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक पावसाळी रानभाज्यांसाठी Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला घंटीचं बटन असते, त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती लगेच येईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद मंडळी.